मित्रांनो, आता आम्ही सर्व इंदोरमध्ये आहे, मोठं इंदोरमध्ये, मध्य प्रदेशमध्ये. तर या ठिकाणी आम्ही खाऊ गल्ली पाहायला चाललोय. बरेच लोक म्हणतात की या ठिकाणी खाऊ गल्ली खूप भारी आहे, तर आम्ही चाललोय बघायला खाऊ गल्ली नेमकी काय आहे, कशी आहे. तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, माझी आई पण आहे, मावशी पण आहे, आम माझ्याबरोबर असलेली सर्व टीम पण आहे. आम्ही आत्ताच उज्जैनवरून आलो आणि आत्ता इंदोरमध्ये खाऊ गल्ली पाहायला चाललोय. हे बघा, हे बघा.
तुम्ही सगळे ना बाकीचे असू.
तर मित्रांनो, या ठिकाणी म्हणजे प्रचंड दुकान आहे, प्रत्येक वेगवेगळे वेगवेगळे आयटम आहे आणि खूप भारी आहे, जबरदस्त आहे एकदम. पाणीपुरी घेता का?
पाणीपुरी पासून सुरुवात करू ना.
चाळीस रुपये प्लेट.
डिफरेंट फ्लेवर आहे.
चाळीस रुपये पाणीपुरी या ठिकाणी. हे बघा, आता ये देत आहे ग्रीन पाणीपुरी, ग्रीन. या ठिकाणी डोसा बनतोय, किती मोठा डोसा आहे बघा. या ठिकाणी फुगे फोडतात ते बघा, बंदुकीने फुगे फोडायचे, नेम लावून फुगे फोडायचे.
या ठिकाणी गो टू फ्रूट शॉप आहे. हे बघा, हे फ्रूट शॉप, मोमोज. या ठिकाणी चायनीज आहे, नूडल्स आहे. हे फार जितकं पुढे जाऊ तितकं पुढे हे सर्व दुकान आहे, खूप दुकान आहे. म्हणजे या ठिकाणी पुन्हा एकदा डोसा आहे आणि हा इतका मोठा डोसा आहे या ठिकाणी. डोसा आहे, डोसा ऐंशी रुपये, ऐंशी रुपये डोसा आहे, ऐंशी रुपये. त्या ठिकाणी पावभाजी बघा, पावभाजी अतिशय टेस्टी. ही दीदी हाय करते. इकडे फुगे उडवताय काका. इकडे काय आहे? पिझ्झा, सँडविच, बर्गर. बघा, हे नवीनच काय आयटम बघा. इकडे बघा, गरमागरम बुट्टे का किस. हे बघा, या ठिकाणी चायनीज आयटम आहे. इकडे हे चायनीज आयटम आहे. हे काय आहे? गो छोले कुलचे, छोले कुलचे, छोले कुलचे म्हणतात त्याला. इकडे इंदोरी खिचडी, पुलाव, गराडो एवं बुट्टे का किस, शंभर रुपये प्लेट. इकडे काय? छोले कुलचे. हे बघा, छोले कुलचे. पुढे पुढे सर्व चला. खूप मोठं मार्केट आहे, जबरदस्त मार्केट आहे. इथं काय पिझ्झा सेंटर आहे. हे बघा, एक इकडे काय दहीपुरी, दहीपुरीवाले. इकडं लस्सीवाले, मटका कुल्फी. इकडं अत्तरवाले, वेगवेगळे अत्तर आहे. इकडं फ्रूट शॉप आहे. हे फ्रूट शॉप, एवढे फ्रुट्स मिळतात या ठिकाणी. हे इकडे चना चना चाट. हे बघा, हे चना चाट वाले, चना चाट. इकडं नारळ आहे.
या ठिकाणी काय दही.
कीवी और मौसम्बी दे देना मिक्स, कीवी और मौसम्बी.
या ठिकाणी काय बघा, हे आईस्क्रीम. हे बघा गोला आईस्क्रीम. या ठिकाणी पावभाजी, गरमागरम पावभाजी या ताई बनवतात. इकडे आईस्क्रीम वाला, आईस्क्रीम वाला, कॉमेडी आईस्क्रीम वाला हा. इकडे काय आहे? हे काय आहे? हे चाट. इकडे काय आहे? मोमोज वगैरे. हे बघा मोमोज, हे मोमोज. हे बघा एक जोकर पाया पडला हा जोकर. <laughs> भारी कॉमेडी असते या ठिकाणी. या ठिकाणी पान आहे, वेगवेगळे फ्लेवर आहे, मध्ये पान मिळतं या ठिकाणी. हे बघा हा एक फ्लेवर, हा एक फ्लेवर, हा एक फ्लेवर, फ्लेवर, हा एक फ्लेवर आहे, हा एक फ्लेवर आहे. हे बघा मी आता या ठिकाणी हा राईस प्लेट घेतोय. ऐंशी रुपये प्लेट आहे, ऐंशी रुपये प्लेट. आईन ते मावशी सर्व पाठीमागे बसलेत तिकडे. आणि इकडे काय बनवता, इकडे नूडल्स बनवता या ठिकाणी. तेव्हा इकडे नूडल्स आहे ह्या. तर या आईला दिलाय हा पुलाव ऐंशी रुपयाला. ते म्हणते आम्हाला नाही आवडत. आईने आणि मावशीने फायनली डोसाच घेतला. ताई तुम्ही डोसा घेतला होता, सगळ्यांना डोसाच आवडला. इकडेही डोसाच आहे. तर हे बघा या ठिकाणी डोसा बनवतात, एकदम बेस्ट आहे. आणि व्हेज राईस पण खूप खूपच भारी आहे. नूडल्स मंचुरियन ते पण भारीच आहे. हे चाट सराफ, हिमांशी चाट सराफा. हे बघा हे मारवाडी बोर, लब्दो, खट्टी मिठी इमली, कबीट. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, बघा. ये दही वडा है यहाँ पे, दही वडा, ये दही वडा.
तर मित्रांनो, फार गर्दी पुढे. दूर जितकं दूर जाऊ तितकं दूरपर्यंत हे स्टॉल आहे वेगवेगळे वेगवेगळे. आणि जेवढे दाखवायचे मी तेवढे दाखवले. आता आमची गाडी निघणार आहे, त्याच्यामुळं मला जास्त वेळ काही इथं थांबता नाही आलं, पण थोडक्यात दाखवलं इथं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पेजला बघत असाल फेसबुकला तर फॉलो करा.